भूमिपूजनने अतिशय आनंद होत आहे मला की आज जुन्नरमध्ये माझी आमदार शरददादा सोनोने यांच्या प्रयत्नातून यांच्या संकल्पनेतून जगातला शिवाजी महाराजांच्या पुतळा याचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते झालं माझ्यासाठी तो अविस्मरणीय प्रसंग आहे ज्यात आज जिजाऊंची जयंतीसुद्धा आहे आणि शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला ज्या तालुक्यात जन्म झाला त्याच जा ठिकाणी म्हणजे मी तर म्हणेन शिवनेरीच्या बरोबर समोर असेल अशा ठिकाणी हा पुतळ्याचा भूमिपूजन झालं मी मनापासून शरद सोनव्यांचं कौतुक को अभिनंदन करतो जेणेकरून जगातले लोक शिवाजी महाराजांना शिवनेरीला येतील वंदन करतील आणि मग खाली या पुतळ्याला येऊन दर्शन घेतील आणि दर्शन घेतल्यानंतर शिवचरित्र समजून हे परत एकदा शिवभक्त म्हणून जातील अशा दृष्टिकोनातून हा संकल्प शरद सोनवनी मना घेतलेला आहे मी त्यांचं प्रत्येक अभिनंदन करतो त्यांचा सगळ्या जनतेच्यामध्ये आभार व्यक्त करतो आणि त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा तर राज्य सरकार समुद्रामध्ये दे ज्या पद्धतीने स्मारक करणार होतो मात्र ते झालं नाही आज तुमच्या हस्ते हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय लोकवर्गणीचंही आवाहन केलं जाते राज्य सरकारची प्रामुख्याने ही जबाबदारी होती मात्र नाही आता एक आज चांगला दिवस आहे राज्य सरकारने काही केलं नाहीये त्याच्यावर आपण आज चर्चा करायचा आज दिवस नाही आज चांगला दिवस चांगला आपण कधी बोलू आणि चांगलं बोलायचं म्हटलं तर आज शरद सवन कौतुक करायला पाहिजे की हा जो संकल्प त्यांनी आणलाय की जगातला सगळ्यात मोठा शिवाजी माणसा पुतळा आपण हा जुन्नर मध्ये उभा करूया आणि म्हणून शरद मनापासून अभिनंदन आज, आज, मना आज पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहे राज्यातला शेतकरी अडचणीत आहे आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित आहे ह्या सगळ्या गोष्टी आज आज आम्ही आज सुद्धा अपेक्षा ठेवून राहिलो आहे वाट पाहतोय ते ह्याच्यावर काय बोलणार आहेत का, का? की आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्यापासून किंवा शेतकऱ्यांच्या ह्या अडचणी सुरू झाल्यापासून त्यांचा दुसरा दौरा आहे आज महाराष्ट्रात ते आज काय मागच्या वेळी तर काय बोलले नाहीत त्यावेळी काय बोलतात ते आम्ही रेत म्हणून आम्ही त्याची वाट पाहतोय जरंगे पाटील मुंबईला यायला विस्तार करायची सुरुवात करणार आहे समाज आक्रमक आहे मी सगळं काल माझ्या सगळ्या सोश माझ्या मी म्हणजे मी काल पूर्ण दिवस हा पुढं कसं असावं काय असावं मी सगळ्या चॅनल्सला मी काल इंटरव्ह्यूज दिलेले काय भूमिका राहील पुढच्या आता तो एकदम विशेष नाही जिथं समाज आहे तिथं मी आहे धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन अनुशासन निर्भीड सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका